साहेब, रोहित पवारच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये यात्रा निघाली, त्या देवेंद्र फडणवीसनी कंत्राटी पद्धत रद्द करण्याचा जी आर काढला होता आणि आज पुन्हा तो जी आर रिव्ह्यू केला, तो जी आर सुरू झाला. पाच कंपन्यांना सहा हजार चारशे जागा भरायचं संधी दिली. त्याच्यामध्ये भाजपच्या प्रसाद लाडांची सुद्धा कंपनी. पण प्रश्न असा आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये सहा हजार चारशे जागा भरत असताना कंत्राटी पद्धत आणण्यामागची तुमची भूमिका आहे, त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, ओबीसीला आरक्षण द्यायचं नाही, एससीला आरक्षण द्यायचं नाही, एसटीला आरक्षण द्यायचं नाही आणि बहुजनांचा माणूस या सर्व व्यवस्थेतून दूर करण्याचं कटकारस्थान तुम्ही या महाराष्ट्रात करताय. आणि ही बहुजन समाजाची जनता त्या कटकारस्थानाला व्यवस्थित ओळखून आहे, म्हणूनच लोकसभेमध्ये तुमचा दारुण पराभव झाला आहे.